राज्यातील ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेची घोषणा अंतरिम अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात पाच हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. आता लाभार्थी महिलांसह सर्वांचंच लक्ष डिसेंबरचा हप्ता बँक खात्यात कधी जमा होणार याकडे लागलेला आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनली होती. या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली, तर सत्ताधाऱ्यांनी देखील तोडीस तोड प्रत्युत्तर दिलं. दरम्यान आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. तर दुसरीकडे आम्ही महिलांना दोन हजार शंभर रुपये देऊ असं महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलंय, त्यामुळे दोन हजार शंभर रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र पुढील अजून काही महिने तरी लाडक्या बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर दोन हजार शंभर रुपये मिळू शकतात अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असताना आता मोठी बातमी समोर येते. काय आहे ती बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबाबत मोठी अपडेट दिली आहे. ही योजना कधीही बंद पडणार नसून चालूच राहणार आहे. डिसेंबरचे पैसे देखील याच महिन्यात मिळणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान अधिवेशन संपल्यानंतर या योजनेचे पैसे जमा होतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटलं होतं. त्यामुळे आता लवकरच हे पैसे बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. यावरती आता तुमचे देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि ही बातमी जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत किंवा महिलांपर्यंत पोहोचवा.